ए आयमुळे नोकरीच्या संधी वाढतील, बँक ऑफ न्यूयॉर्क मेलचे डॉक्टर अनिश कुमार यांचं प्रतिपादन. घोडावत विद्यापीठात व्याख्यान संपन्न. नवतंत्रज्ञानाच्या या युगात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं महत्त्व वाढत आहे. अर्थ, सेवा, सुविधा, मॅन्युफॅक्चरिंग, रिटेल, मनोरंजन, शिक्षण, आरोग्य, प्रवास, वाहतूक, लॉजिस्टिक क्षेत्रात क्रांतिकारक बदल घडत आहेत. शिक्षकांनी ए आयचं महत्त्व ओळखून विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. असं झाल्यास भविष्यात विद्यार्थ्यांना नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध होतील, असं प्रतिपादन बँक ऑफ न्यूयॉर्क मेलचे माजी व्यवस्थापकीय संचालक आणि कंट्री मॅनेजर डॉक्टर अनिश कुमार यांनी केलं. A I, the catalyst of change across industries and the blueprint for future careers या विषयावर संजय घोडावत विद्यापीठात आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. अभियांत्रिकी आणि एम बी ए फायनान्सच्या विद्यार्थ्यांना त्यांनी आंतरविद्याशाखीय शिक्षण आत्मसात करण्याचा, सॉफ्ट स्किल विकसित करण्याचा सल्ला दिला. ते म्हणाले की विद्यार्थ्यांनी वास्तविक जगातील प्रकल्पांशी संलग्न राहणं गरजेचं आहे. जागतिक पातळीवर ए आयमध्ये होत असलेल्या संशोधनामध्ये कुतूहल राखणं गरजेचं आहे. या युगात तंत्रज्ञानाशी स्वतःला जुळवून घेतलं तर विविध क्षेत्रात आपल्याला यश मिळेल, याची खात्री त्यांनी दिली. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी उत्तरं दिली. विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले यांनी डॉक्टर अनिश कुमार यांचं स्वागत केलं. यावेळी कॉम्प्युटर सायन्स विभागाच्या प्रमुख प्राध्यापक दीपिका पाटील, डॉक्टर प्राध्यापक महेश गायकवाड उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.